महाराष्ट्र लोकायुक्त कायद्यात केंद्र सरकार आणि राष्ट्रपतींनी सुचवलेल्या बदलांनुसार दुरुस्ती करून त्याला आज विधानसभेनं मंजुरी दिली. यानुसार राज्य सरकारला अधिकार असणाऱ्या केंद्रीय आस्थापनांवरील अधिकारी आता या कायद्याच्या अखत्यारीत येतील. हा कायदा कधी अस्तित्वात येईल याची तारीख आणि पूर्वीच्या IPCच्या जागी आता BNS अंतर्गत कारवाई करण्यात येईल अशा या सुधारणा असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी दिली. आता हे विधेयक पुन्हा राष्ट्रपतींकडे पाठवण्याची गरज नाही असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
केंद्राने केलेल्या कायद्यातल्याही एखाद्या प्राधिकरणावर राज्य सरकारने जर अधिकारी अपॉइंट केला असेल तर तो लोकायुक्ताच्या अखत्यारीत येईल आणि लोकायुक्त त्यांची चौकशी करू शकतील. अशा प्रकारचे केवळ 3 या ठिकाणी येतील, सगळे येतील. म्हणजे आपण कुठल्याही केंद्रीय कायद्यात जिथे अपॉइंटमेंट करायचे अधिकार राज्याला आहेत ते सगळे आता लोकायुक्ताच्या अखत्यारीत येतील. अशा प्रकारचे अगदी छोटे 3 अनुषंगिक बदल करून हा कायदा अस्तित्वात आणण्याकरता राष्ट्रपतींनी मान्यता दिलेली आहे. आता पुन्हा राष्ट्रपतींकडे जाण्याची आवश्यकता नाही आहे आणि म्हणून हे 3 छोटे बदल या ठिकाणी आपण आणलेले आहेत.
मुख्यमंत्री विद्यार्थी विज्ञान वारी ही योजना नियोजन विभागानं काढलेल्या त्रुटी आणि शेऱ्यांमुळे सुरू झाली नाही, मात्र ती लवकरच सुरू करण्यात येईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी संबंधित प्रश्नांच्या उत्तरात दिली. हा प्रश्न मुरजी पटेल यांनी उपस्थित केला होता. या योजनेअंतर्गत तालुका विज्ञान प्रदर्शनात प्रावीण्य दाखवणाऱ्या विद्यार्थ्यांना विभागीय स्तरावरील विज्ञान केंद्रात, जिल्हा स्तरावरील विद्यार्थ्यांना इस्रोमध्ये आणि राज्यस्तरावर विद्यार्थ्यांना थेट नासामध्ये नेण्याची ही योजना आहे, अशी माहिती देखील मंत्री दादा भुसे यांनी यावेळी दिली. राज्यातील शेतकऱ्यांच्या विविध योजनांचे